भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनगरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरम्. सरस्वती शिशु मंदिर व खंडेलवाल मराठी शाळेचे बालकलाकार सादर करीत आहे आकाशवाणीवरील मंच प्राप्त करून देणारा किलबिल हा कार्यक्रम. मी रूपा बकाल आपणा सर्वांचे स्वागत करते. संकल्पना खुशबूसिंह ठाकूर यांची. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य दिलं आहे पांडुरंग टिकार, सादर करते आहे सूरज गोळे. आजच्या आधुनिक युगात पाश्चात्य संस्कृती झपाट्याने अनुकरण होत आहे. आजचा समाज हा रूढी, प्रथा, परंपरा विसरत आहे. गुरुकुल शिक्षण पद्धतीचा विसर पडत आहे. ज्या परमेश्वराने सृष्टी निर्माण केलेली आहे त्या परमेश्वराविषयी जीवनाचा मार्ग दाखवण्याकरिता सुसंस्कार जर बालकात रुजवला तर संस्कारी, सेवाभावी, हुशार, राष्ट्रनिष्ठ, आदर्श व्यक्ती निर्माण होईल. किंबहुना निर्जीव वस्तू वर फेकण्यासाठी जशी सजीव वस्तूंची गरज भासते तशीच जीवनहीन व पशुतुल्य बनलेल्या मानवाला जिवंत व्यक्तींची गरज असते. ही व्यक्ती म्हणजे गुरु.
गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया. प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है.
जनकाचे गुरु याज्ञवल्क्य होते. सांदीपनीचे शिष्य म्हणून घेण्यात कृष्ण व सुदामा गौरव मानित होते. विश्वामित्राची सेवा करण्यामध्ये राम व लक्ष्मण कधी थकत नव्हते. एवढेच काय, तर पाश्चात्य देशातही मी अमक्याचा शिष्य आहे असे मानण्यात गौरव अनुभवतात. मी सॉक्रेटिसचा शिष्य आहे असे प्लेटो स्वतःला कृतकृत्य समजत होता.
एवढेच काय, कृष्ण, राम, लक्ष्मण यांच्याकडे गुरु कधी पण शिकायला येऊ शकले असते. हे तर राजकुमारच होते. परंतु आपल्याला घरी जे ज्ञान मिळते ते पुरेसे नसतं, तर ते आपल्याला आश्रमात जाऊन, आताच्या भाषेत म्हटलं तर शाळेत जाऊनच घ्यावे लागतंय.
गुरुवर है पालनहारे, हर संकट से उबारे, सबकी जीवन नैया को देते हैं वो किनारे. जीवन भर सतगुरुवर ने सत ज्ञान का अमृत बांटा, अब इनके चरणों में है हम सबका एक ही वादा, जो सीखा है उसे अपनाएंगे, गुरुवर के हो जाएंगे. ये गुरुवर तो ज्ञान के सागर हैं, इनसे ही जन्नत है.
छोटी नाटिका प्रस्तुत करीत आहे यशोदे स्वरूप शिक्षिका. लेखिका आहेत शाळेच्या मुख्याध्यापिका खुशबूसिंह ठाकूर. यामध्ये आईच्या भूमिकेत वर्ग चौथीची विद्यार्थिनी नेत्रा सागर भगत व मुलाच्या भूमिकेत आहे KG 2ची विद्यार्थिनी आदिती विकास सपकाळ.
उठ बेटा, तयार हो, तुला शाळेत नाही जायचं का?
नाही, मला नाही जायचं.
का? घरी राहून पूर्ण वेळ मोबाईलच खेळायचा आहे का? तुला चांगलं लिहायला वाचायला शिकायचं नाही का?
अगं आई, मी मोबाईलमध्ये ज्ञानाच्या गोष्टी पाहतो, ऐकतो.
काय म्हणतो, ज्ञानाच्या गोष्टी? ते कसं काय?
मी मोबाईलमध्ये पाहिलं की आई हीच पहिली गुरु असते. मग तूच मला शिकव. मला शाळेत जायची काहीच गरज नाही. टीचर थोडी माझी आई आहे.
बाप रे, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी! चल ये, मी तुला एक गोष्ट सांगते. द्वापर युगामध्ये धर्माच्या रक्षणाकरिता भगवंताने धर्तीवर मनुष्यरूपात अवतार घेतला. त्यांची आई माता देवकी. देवकी आपल्या भाऊ कंस याच्यापासून आपल्या मुलाचे रक्षण करण्यात असमर्थ होती, म्हणून तिने आपल्या मुलाला यशोदेला दिले. यशोदाने जन्म दिला नाही, तरीही यशोदाने भगवंताचं पालन पोषण केलं. त्यांना शिक्षणासोबतच चांगले संस्कार दिले. आता तूच सांग, तुझ्या टीचर पण तुझा लाड करतात ना?
हो.
तुला शिक्षणासोबतच चांगले संस्कार सुद्धा देतात.
हो आई, टीचर म्हणतात घरातून निघण्याआधी आपल्या आई वडिलांना नमस्कार करूनच बाहेर जावे आणि म्हणतात मोठा झाल्यावर एक चांगली व्यक्ती बन आणि समाजाच्या कल्याणाकरता चांगले कार्य कर, गोरगरिबांची मदत कर.
मला आता सांग, या गोष्टीवरून तू काय शिकला?
हेच की तू माझी देवकी माता आहेस, पण माझ्या टीचर माझी यशोदा माता आहे. आजपासून मी रोज शाळेत जाईल. चल चल आई सरक, मला जायचं आहे
इतक्या घाई गडबडीमध्ये कुठे चालला?
माझ्या यशोदा माताजवळ.
ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है.
मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मतावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणं नमामि कृष्णवारणं नमामि कृष्णवारणं.
जय जय राधा रमन हरि बोल, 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 जय जय राधा रमन हरि बोल.
बालमित्रांनो, आपण फ्रेंडशिप डे, मैत्री दिन साजरा करतो, पण तो आताच नाही बरं का सुरू झाला. ही मैत्री पूर्वापारपासून आहे. भौतिक सुखाच्या पलीकडे जाऊन प्रेम आणि आदरावर आधारित निखळ पवित्र मैत्रीचे उत्तम उदाहरण म्हणजे सुदामा आणि कृष्णाची मैत्री. आणि याच मैत्रीची कथा आपल्यासमोर सादर करीत आहे KG 2ची विद्यार्थिनी श्लोका प्रवीण माळी.
नमस्कार, माझे नाव श्लोका प्रवीण माळी. आज मी तुम्हाला खऱ्या मैत्रीची गोष्ट सांगणार आहे. कृष्ण आणि सुदामा लहानपणीचेच मित्र होते. सुदामा, त्याची पत्नी व मुले एका छोट्या झोपडीत राहत होते. एके दिवशी सुदामा ते सगळे जेवायला बसले. त्यांच्या मुलांना खूप भूक लागली होती, पण घरी शिल्लक तर जेवण नव्हतं. त्याच्या पत्नीला खूप वाईट वाटलं. मग ती सुदामाला म्हटली की तुम्ही कृष्णाला भेटायला का नाही जात? तुम्हीच तर म्हणता ना की तो तुमचा लहानपणीचा मित्र आहे. सुदामाला हे आवडले, म्हणून सुदामाने त्याच्या पत्नीला म्हटलं की द्वारक्याच्या राजासाठी काहीतरी तर घेऊनच जावं लागेल. पत्नीनं थोडेसे पोहे एका पुरचुंडीमध्ये बांधून दिले. सुदामा निघाला द्वारकेच्या राजासाठी. गीत पोचता द्वारपाल त्याला अडकवतो. कृष्णाला सुदामा दिसतो. कृष्ण मग त्याला आत घेऊन जातो आणि त्याचे पाय पण धुतो. मग कृष्ण सुदामाला म्हणतो की तू माझ्यासाठी काय आणलं? माझ्या हातातली पुरचुंडी उघडून बघतो आणि म्हणतो की तू माझ्या आवडते पोहे आणले. ते दोघं खूप गप्पा गोष्टी करतात. गप्पा गोष्टी करता करता कृष्ण म्हणाला की मित्रा, तुला एवढ्या वर्षांनी काय काम आलं माझ्याकडे? सुदामा संकोचन म्हणाला, काहीच नाही, मित्राची आठवण आली म्हणून भेटायला आलो. सगळं झाल्यावर सुदामा निघाला आपल्या घरी. झोपडीकडे आला, पण तिथं झोपडी नव्हती. तिथं होता खूप मोठा सोन्याचा महाल. त्याची पत्नी आणि मुलं छान छान कपड्यांमध्ये दिसत होते. त्याच्या पत्नीच्या अंगावर खूप सारे दागिने होते. हे सर्व कसं झालं सुदामाला हे लक्ष द्यायला वेळ लागला नाही. सुदामाने मनातच कृष्णाला नमस्कार केला आणि त्याचे आभार मानले. तात्पर्य, न बोलताही मनातील गोष्ट जो समजून घेतो तोच खरा मित्र. अशी ही कृष्ण सुदामाची मैत्री आजही अजरामर आहे.
जय जय राधा रमन हरि बोल, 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 जय जय राधा रमन हरि बोल.
श्रावण कृष्ण अष्टमी याच दिवशी श्रीकृष्णाने जन्म घेतला होता. श्रीकृष्णाचा जन्मच अशा वेळी झाला जेव्हा निसर्ग देखील आनंदोत्सव साजरा करीत असतो. सगळीकडे हिरवी झाडे, बहरणारी फुले, शेतात मजेत डुलणारी पिके, कुठे पावसाच्या रिमझिम सरी तर कुठे इंद्रधनुष्याच्या सप्तरंगी छटा. कृष्ण नाव घेण्याआधीच ओठांवर नाव येते राधा. गोकुळामध्ये गोपिकांसोबत घालवलेले प्रत्येक क्षण निस्सीम प्रेमाचा, पावित्र्याचा, सर्वोच्च आनंदाचा क्षण. असा हा श्रीकृष्ण सर्वांना भुलविणारा, याच्या अनेक लीला, रूपे अनेक. कधी हा गोपाळकृष्ण दही लोणी चोरून खाणारा, तर कधी खट्याळ कान्हा गवळणीचे मटकी फोडणारा, तर कधी गोपिकांसोबत रासक्रीडा करणारा. असे खट्याळ कृष्णाचे गीत सादर करीत आहे वर्ग तिसरी व चौथीचे विद्यार्थी. गीतरचना खुशबूश्री ठाकूर, हार्मोनियमवर आहे शाळेच्या संगीत शिक्षिका ज्योती जाजू, तबलावर साथ देत आहे अभिषेक अडचुले. सादर करीत आहेत कुमारी शिजुका मुकेश मुदगल, कुमारी ग्रीष्मा रणजित दामोदर, कुमारी धैर्या सागर लकडे, नेत्रा सागर भगत, वैष्णवी योगेश पाचपूर, लीना राजेश वर्देकर, राशी दीपनेश मोळके, पयोष्णी संदीप फाळके.
गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. छप्पन भोग जरा भी न भाए, छप्पन भोग जरा भी न भाए, चाहे माखन मिश्री की खाए, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. गोपियाँ कहे ये नंद का लाला, गोपियाँ कहे ये नंद का लाला, इसे तो प्यारा है राधा का ग्वाल, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. वृंदावन में रास रचाए, वृंदावन में रास रचाए, कहलाए मथुरा की शान, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. गोपियों के पीछे नंद का लाला, गोपियों के पीछे नंद का लाला, ब्रह्मांड मुख में जिसके सारा, ब्रह्मांड मुख में जिसके सारा, माँ के चरणों में देखे चारों धाम, प्यारी है बंसी की तान, ओ प्यारी है बंसी की तान. गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, गोविंदा को मेरे, कान्हा जी को मेरे, प्यारी है बंसी की तार, ओ प्यारी है बंसी की तार, प्यारी है बंसी की तार. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमन हरि गोपाल बोलो, राधा रमन हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
कृष्णगवळण हा भक्तिपर गाण्यांचा प्रकार आहे, ज्यात गोकुळातील कृष्णाच्या जीवनाचे, विशेषतः त्यांच्या बाललीलांचे आणि राधेसोबतच्या त्यांच्या प्रेमळ संबंधाचे वर्णन केले जाते. या गवळणी भक्तांच्या मनात कृष्णाबद्दल भक्ती आणि प्रेम निर्माण करतात व तसेच कृष्णाच्या गुणांचे आणि लीलेचे वर्णन करून भक्तांमध्ये त्यांच्याबद्दलची भक्ती आणि प्रेम वाढवतात. चला तर ऐकूया गवळण. हार्मोनियमवर आहे शाळेच्या संगीत शिक्षिका ज्योती जाजू, तबल्यावर साथ देत आहे अभिषेक अडचुले. सादर करीत आहे वर्ग तिसरी व चौथीच्या विद्यार्थिनी शुजुका मुकेश मुदगल, ग्रीष्मा रणजित दामोदर, धैर्या सागर लकडे, नेत्रा सागर भगत, वैष्णवी योगेश पाचपूर, लीना राजेश वर्देकर, राशी दीपनेश मोळके, पयोष्णी संदीप फाळके.
फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा, फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा, वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले, हाले हाले हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा, फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा, वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले, हाले हाले हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले.
राधा पाहून भुलले हरी, राधा पाहून भुलले हरी, बैल दुभवी नंदा घरी, बैल दुभवी नंदा घरी. वारी आले हाले वारी आले हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. हरीला पाहून भुलली चिंता, हरीला पाहून भुलली चिंता, राधा घुसडी डेरा रीता, राधा घुसडी डेरा रीता. वारी आले हाले वारी आले हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. मन मिळाले हे तमना, मन मिळाले हे तमना, ऐका भुलला जनार्दना, ऐका भुलला जनार्दना. वारी आले हाले वारी आले हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले. फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा, फणस अंजीर कर्दळी फाटा हाती घेऊन या नारंगी दाटा. वारी आले कुंडल हाले, वारी आले कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले.
श्रीकृष्णावर आधारित असलेला आजचा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा हं.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
हा कार्यक्रम सादर केला होता सरस्वती शिशु मंदिर आणि खंडेलवाल मराठी शाळेतील बालकलाकारांनी.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय रमन हरि बोल.
हार्मोनियमवर होते ज्योती जाजू, तबल्यावर होते अभिषेक अडचुले.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
संकल्पना होती खुशबूसिंह ठाकूर यांची. निवेदन केलं होतं रूपा बकाल यांनी.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
तांत्रिक सहाय्य केलं होतं पांडुरंग टिकार आणि सादर करते सूरज गोळे.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.
आणि ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.
जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल.